नमस्कार आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज सव्वीस जानेवारीला होणार उदगीर जिल्ह्याची घोषणा सविस्तर असे की तमाम उदगीरकरांना ज्या क्षणाची प्रतीक्षा होती तो क्षण जवळ आला असल्याची चाहूल मिळत आहे राज्यात काही जिल्ह्याचे विभाजन करून नवीन जिल्हा करण्याच्या हालचालींना वेग आला आहे त्यानुसार इतर काही नवीन जिल्ह्यासोबत लातूर शेजारच्या नांदेड जिल्ह्याचे विभाजन करून नवीन उदगीर जिल्हा अस्तित्वात येणार असल्याची खात्रीदायक माहिती सूत्रांनी दिलेली आहे लातूर जिल्ह्यातील उदगीर अहमदपूर देवनी व जळकोट तालुक्याचा समावेश करण्यात येणार असून शेजारील नांदेड जिल्ह्यातील मुखेड व देगलूर तालुक्याचे विभाजन करून मुक्रमाबाद किंवा बारहाळी हा नवीन तालुका निर्माण करून संभाव्य उदगीर जिल्ह्यात जोडला जाणार आहे तर शेजारच्या नांदेड जिल्ह्यातील लोहा व कंधार आणि मुखेड तालुक्यातील काही गावाचाही गावा समावेश नवीन उदगीर जिल्ह्यात होणार आहे तसा मसुदा तयार असल्याची माहिती हाती लागत आहे तसे पाहिले तर उदगीर जिल्हा मागच्या सरकारमध्येच होणार होता मात्र फडणवीसांनी त्यासाठी घेतलेली मेहनत व महत्वाकांक्षी योजनेचे श्रेय इतरांच्या नावावर पडू नये यासाठी काळजी घेत सदरील निर्णय मंत्रिमंडळाने तात्पुरता हाता वेगळा केला आहे तो पुन्हा अजेंड्यावर असून त्यासाठी सव्वीस जानेवारीचा मुहूर्त काढला असल्याचे बोलले जात आहे आमदार संजय बनसुडे हे आपल्या जाहीरनाम्यातील प्रथम वचन पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत जिल्हा निर्मितीसाठी लागणारे सर्व कार्यालय त्यांच्या इमारती सज्ज आहेत शिवाय एम एच पंचावन्न अशी नवीन ओळख त्यांनी मागच्या टर्म आता सव्वीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील संभाव्य जिल्ह्याची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे असेच ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले उदगीर लातूर